करमाळा तालुक्याच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली आहे. तब्बल 20 वर्ष ताब्यात असलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून सत्ताधारी असलेल्या बागल गटाने माघार घेतली आहे. त्यामुळे आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीत आता आमदार नारायण पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप आणि संजय शिंदे यांचा गट उरलाय. मात्र बागल गटाची माघार कोणासाठी फायदेशीर ठरणार आहे आणि ही माघार घेण्यामागचं कारण काय, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तब्बल 20 वर्ष ताब्यात असलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून सत्ताधारी असलेल्या बागल गटाने माघार घेतली आहे. त्यामुळे आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीत आता आमदार नारायण पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप आणि संजय शिंदे यांचा गट उरलाय. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून माघार घेण्याच्या निर्णयाची माहिती बागल गटाचे मार्गदर्शक विलास घुमरे यांनी दिली. ते म्हणाले, बागल गटाला राजकीयदृष्ट्या अडचणीत आणण्यासाठी आतापर्यंत सातत्याने श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला लक्ष्य करण्यात आले. तो प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय बागल गटाने घेतलाय. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी बागल गटाच्या वतीने ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे ते सर्व इच्छुक आपला उमेदवारी अर्ज 2 दिवसात माघारी घेतील, असंही घुमरे यांनी स्पष्ट केले. बागल यांच्या संपर्क कार्यालयात शनिवारी म्हणजेच 29 मार्चला सायंकाळी श्री आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीसाठी बागल गटाच्या वतीने ज्यांनी आपले फॉर्म भरले आहेत त्यांची विचारविनिमय बैठक झाली. त्या बैठकीत आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीसाठी मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल हेही यावेळी उपस्थित होते. या बैठकीत बाजार समितीचे माजी सभापती शिवाजीराज बंडगर, आदिनाथ कारखान्याचे अध्यक्ष धनंजय डोंगरे, चिंतामणी जगताप, कल्याणराव सरडे, रणजित शिंदे, अंगद पाटील, केरू गव्हाणे, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांनी आपली मतं मांडली आहेत. या बैठकीत आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार एकमुखाने भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा तथा साखर संघाच्या संचालिका रश्मी बागल आणि मार्गदर्शक विलास घुमरे यांना देण्यात आले. रश्मी बागल आणि विलास घुमरे जो निर्णय घेतील तो सर्वांनी मान्य करावा असं आवाहन दिग्विजय बागल यांनी केलं. करमाळा तालुक्यातील बागल गटाच्या राजकारणाला अडचणीत आणण्यासाठी आतापर्यंत आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला लक्ष्य करण्यात आलं. हा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून बागल गटाने आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही केवळ निवडणुकीतून माघार घेतली आहे. आदिनाथ कारखाना व्यवस्थित चालण्यासाठी आमचे सहकार्य कायम सत्ताधाऱ्यांना असणार आहे, असंही बागल गटाच्या वतीने सांगण्यात आले.
आता ही माघार कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.